लोधी आणि मोची समाजातील नागरिकांनी मध्यचे भाजपाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचे जोरदार स्वागत केले.
चौकात रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत लोधी आणि मोची समाजाच्या नागरिकांनी शहर मध्य विधानसभेचे भाजप आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचं जोरदार स्वागत केलं. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभाग क्रमांक सतरा, तेरा आणि चौदा या प्रभागांची मिळून ही पदयात्रा काढण्यात आली. बेडर पुलावरून सुरू झालेली पदयात्रा नवी तालीम, लोधी गल्ली परिसर, तुळशीदास तालीम, बिरोबा देव मंदिर, कामाठीपुरा परिसर, डाळ गल्ली, जगदंबा चौक, नळबाजार चौक, मुर्गी नाला भाजी मंडई, महावीर चौक, सत्यनाम चौक, कुंभार गल्ली, श्रीराम बेकरी, मौलाली चौक, दत्त मंदिर, सरस्वती चौक, गुलजार तालीम, हेजनपूर परिसर, प्रकाश बापूजी सोसायटी, अलकुंटे चौक, वीर जवान मंडळ, अभयस्तंभ चौक, भगतसिंग चौक, श्रीराम मंदिर परिसर, सत्तर फूट रस्ता, अभयस्त चौक, बापूजी नगर, स्लॉटर हाऊस, लोधी गल्ली परिसर मार्गे बापूजी नगर येथील मारुती मंदिरासमोर विसर्जित झाली. या पदयात्रेत भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे, जेम्स जंगम, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, सुनीता कामाठी, जुगनबाई आंबेवाले, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते.